एकोणीसला एकशे सहा आमदार निवडून आले होते. कमी नव्हे भारतीय जनता पक्षाचे. एकशे सहा ही संख्या काय कमी नाहीये. एक प्रभावी विरोधी पक्ष म्हणून, प्रबळ विरोधी पक्ष म्हणून जर पाच वर्ष विरोधी पक्षात राहिले असते आणि या राज्यामध्ये असलेल्या मग ते आघाडीचं सरकार का असेना, त्या आघाडीच्या सरकार सरकारवर एक प्रभावी विरोधी पक्ष म्हणून त्यांनी अंकुश ठेवला असता तर कदाचित पाच वर्षांनी महाराष्ट्राच्या जनतेने त्यांना एक हाती सत्ता सुद्धा दिली असती, दिली असती ना, जर राहिले असते प्रामाणिकपणे. पण मासा जसा पाण्याच्या बाहेर तडफडतो तसे देवेंद्र फडणवीस तडफडायला लागले, सत्तेशिवाय तडफडायला लागले. आणि म्हणून मग त्या निवडणुकीत त्यांनी एक घोषणा केली होती. काय घोषणा दिली होती? काय बोलले होते? जरा जोरात. हा, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन. आले पुन्हा. <laughs>
पाव पाव.
आणि मग मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन. ठीक आहे, सगळ्यात पहिल्यांदा शिवसेना फोडली, चाळीस आमदार फुटले, चाळीस आमदारांनी गद्दारी केली. आता एकशे सहा आणि चाळीस एकशे सेहेचाळीस झाले, झाले ना एकशे सेहेचाळीस. बहुमत एकशे पंचेचाळीस आहे. सरकार बनलं, मुख्यमंत्री बनले, हे मुख्यमंत्री बनणारे उपमुख्यमंत्री झाले. अगोदर अर्धे मुख्यमंत्री झाले, आता पाव मुख्यमंत्री झाले. मग सरकारही बनलं तुमचं, मुख्यमंत्री बसले, सरकार बसलं, तुम्ही मुख्यमंत्री झाला, स्पष्ट बहुमत मिळालं. पण तरी सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस फोडली, पवार साहेबांची राष्ट्रवादी काँग्रेस फोडली, चाळीस आमदार पुन्हा घेतले, एकशे शेहेचाळीस आणि चाळीस एकशे शहाऐंशी झाले, झाले ना एकशे शहाऐंशी. दोनशे अठ्ठ्याऐंशी मध्ये एकशे शहाऐंशी झाले, तरी यांची भूक काय थांबायला तयार नाही. आता इतकं स्पष्ट बहुमत झाल्यावर किमान ही भूक थांबायला हवी ना, पण ह्यांची भूक काय थांबायला तयार नाही. अशोक चव्हाणांना फोडले, काँग्रेस फोडली. आता ही भूक थांबणार केव्हा? कशी थांबायची भूक? थांबली पाहिजे की नाही? अरे ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान आपल्याला दिलं, राज्यघटना आपल्याला दिली, जी राज्यघटना स्वीकारून आपण संसदीय लोकशाही स्वीकारली आणि ती संसदीय लोकशाही स्वीकारत असताना या लोकशाहीमध्ये जेवढं महत्व सत्ताधारी पक्षाला आहे किंवा सत्तेला आहे, किंबहुना त्याही पेक्षा अधिक महत्व हे विरोधी पक्षाला आहे. कारण सत्तेवर अंकुश ठेवण्याकरता जर विरोधी पक्ष नसेल तर सत्ता निरंकुश होईल आणि मग जर सत्ता निरंकुश झाली तर लोकशाही टिकणार नाही. राहील का लोकशाही शिल्लक? जर सत्ता निरंकुश झाली तर लोकशाही शिल्लक राहील का? आणि म्हणून विरोधी पक्ष तेवढाच महत्वाचा आहे. पण यांनी आता हा निर्णय केलाय की विरोधी पक्षच ठेवायचा नाही, कुठला पक्षच ठेवायचा नाही. शिवसेना फोडली, राष्ट्रवादी काँग्रेस फोडली, शेकाप फोडला, फोडला ना. आपल्याला हे मान्य आहे का? हे पटतंय का आपल्याला? हे या देशातल्या कुणालाही रुचलेलं नाही. या महाराष्ट्रातल्या कुणाही नागरिकाला, जात पात धर्म पंथ विरहित कुठल्याही नागरिकाला हे रुचलेलं नाहीये. आणि म्हणून जनतेमध्ये प्रचंड चीड आहे. खरं म्हणजे या सुसंस्कृत महाराष्ट्राला लागलेला हा एक कलंक आहे. आहे ना कलंक? मग हा कलंक पुसायचा की नाही? पुसावा लागेल ना. हा कलंक आपल्याला पुसावाच लागेल.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokmanya News maharashtra चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा व न्यूज आवडल्यास शेअर करायला विसरू नका.